Audio Jungle.
साईलीला भजन संध्याने कोपरगावकरांना केले मंत्रमुग्ध. विवेक भैया कोल्हे. श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा व कलशरोहण सोहळा कोपरगाव शहरातील सनी ग्रुप यांच्या वतीने गेल्या तीन दिवसापासून विविध कार्यक्रमांनी सुरू आहे. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी साईलीला भजन संध्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्यासह विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सनी ग्रुपच्या माध्यमातून भव्य गणेश मंदिर उभारण्यात आले असून त्यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती विनोद राक्षे यांनी दिली. आलेल्या भाविकांचे त्यांनी स्वागत केले. साईलीला भजन संध्याने सर्व भाविकांना मंत्रमुग्ध केले आहे. युवा नेते विवेक भैया देखील या साई भजन संध्याला उपस्थित राहून आनंद व्यक्त केला.
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. हो हो हो, नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. हो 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 हो, नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. गाडीला बोलावून ये म्हणाला तो केली त्यानं आज्ञा मला. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? गाडीला बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? हो, मी निघालो माझ्या साईला भेटाया. हो, हो, मी निघालो माझ्या साईला भेटाया. मी निघालो माझ्या साईला भेटाया. सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो अंबरी. सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो हो वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो अंबरी. झाडून बोलावला ये म्हणाल तो.
मूर्ती प्राण प्रतिष्ठा निमित्ताने चार दिवसीय विविध कार्यक्रम, यथोचित अशी पूजा, शास्त्रोक्त पद्धतीने या ठिकाणी मूर्ती प्राण प्रतिष्ठाचा सोहळा विनोदभाऊ राक्षे असतील, हाफिजभाई असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चालू आहे आणि अतिशय उत्साहात हे सर्व कार्यक्रम पार पडलेले आहे. उद्या मूर्तीचा प्राण प्रतिष्ठा आदरणीय परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. आणि आज जो कार्यक्रम ज्याचा मनसोक्त असा आनंद आपण सगळ्यांनीच घेतलेला, हा म्हणजे साईलीला भजन संध्या. मुंबईहून आलेले सुप्रसिद्ध असे गायक अक्षरशः कोपरगावकरांना मंत्रमुग्ध करून सोडून दिलेला आहे. आणि वेळेचं भान न राहता आमचे सर्वच भक्तगण त्यामध्ये तल्लीन झालेले आहे. खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने पाच दिवस चालणाऱ्या एवढ्या उत्साहात मिरवणुकीसहित, अन्नदानासहित, भजन संध्यासहित असा स्तुत्य उपक्रम विनोद भाऊंनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतला. हा फार स्तुत्य उपक्रम आहे. निश्चितपणाने अनेक अनुभव या पाच दिवसा चार दिवसामध्ये त्यांना आणले, अगदी मूर्ती आणण्यापासनं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने इथं जो स्थापन केलेला श्री गणेश हा निश्चितपणाने परिसरातीलच नव्हे तर कोपरगावातील सर्व भाविकांना पावेल अशी मी या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो. पुनश्च एकदा सर्वांनी मिळून हा काय जो धार्मिक उपक्रम घेतला त्याच्यामध्ये खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच त्यांच्या हातून समाज हिताचं काम घडत राहावं हीच या निमित्ताने गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.